नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लोकसभा निवडणुकीच्या साधारणतः आधीची गोष्ट आहे. या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांनी, चिंधी पत्रकारांनी मराठीमध्ये एक नॅरेटिव्ह सेट केलं होतं, विमर्श पसरवला होता की उद्धव ठाकरेंच्यासाठी कशी सहानुभूती आहे, शरद पवारांच्यासाठी कशी सहानुभूती आहे. आणखी उद्धव ठाकरेचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला. वस्तुतः हे पहिल्यांदा असं घडलेलं आहे. अगदी भारताच्या राजकारण, राजकीय इतिहासामध्येच म्हणा, मला वाटतं चंद्रबाबू नायडूंचा थोडासा जर अपवाद वगळला तर असं कधी घडलेलं नाही की जो तथाकथित बंडखोर असतो तो सगळा पक्ष घेऊन जातो. म्हणजे मूळ पक्ष त्याच्याकडेच आहे, चिन्ह त्याच्याकडेच आहे, नाव त्याच्याकडेच आहे आणि पक्षाचा संस्थापक ते बाकीचे मागं राहून गेलेले आहेत. NT रामारावांच्या माघारी असं झालं होतं की त्यांच्या नातेवाईकांनी पक्षावर कब्जा करायचा प्रयत्न केला आणि चंद्रबाबू नायडू कसे वेगळे पडले, असा एक प्रसंग घडला होता. मला वाटतं किंवा अजून त्याच्या आधी तामिळनाडूमध्ये असं घडलं होतं की MG Ramachandran नंतर त्यांच्या पत्नी एस जानकी यांना समोर करण्याचा प्रयत्न केला गेला, पण तसं काही फारसं नंतर घडलं नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, या ठिकाणी पक्षाचे बहुतांश आमदार त्यांचं एक मत आहे, गटनेता एक सांगतो आहे आणि मूळ पक्षाचा संस्थापक इकडे शरद पवार आणि तिकडे आता संस्थापक नाही पण सर्वे सर्वा म्हणूयात उद्धव ठाकरे. हे सगळं नॅरेटिव्ह ह्यांनी ह्यांच्या पोटी सहानुभूती आहे असं सगळं सेट केलं होतं. निवडणुकीचे निकाल लागले लोकसभेचे, जागा चांगल्या मिळाल्या, त्यांनी निर्विवाद यश संपादन केलं, भले टक्केवारीमध्ये फारसा फरक नव्हता पण तरी जागा चांगल्या भेटल्या या आधारावरती ह्यांनी सगळ्यांनी हे नॅरेटिव्ह अजून मोठं केलं होतं की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्यासाठी सहानुभूती कशी आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये जाऊन नारायण राणे असो, त्याच्यानंतर राज ठाकरे असो, हे दोघंही उद्धव ठाकरेंच्या पक्षातल्या वाढणाऱ्या हस्तक्षेपाबद्दल कंटाळून बाहेर पडलेले. आधीची जी फूट झाली होती शिवसेनेमध्ये छगन भुजबळ सारखे, तेव्हा उद्धव ठाकरे प्रत्यक्षात सक्रिय नव्हते. उद्धव ठाकरे यांना कार्यकारी प्रमुख म्हणा किंवा त्यांच्या हाती निर्णय सोपवायचं जेव्हा बाळासाहेबांनी ठरवलं किंवा बाळासाहेबांची तब्येत जशी जशी खराब होत गेली तसतसं उद्धव ठाकरेंचं महत्त्व त्या सगळ्या दरबारी राजकारणात प्रत्यक्षामध्ये प्रचार करणे, गावोगाव फिरणे हे काम कधी उद्धव ठाकरेंनी केलं नाही. तेव्हाही राज ठाकरे तरी फिरत होते भाषणाच्या निमित्ताने, पण उद्धव ठाकरे कधीही शिवसेनेच्या महाराष्ट्रव्यापी दौऱ्यावरती गेलेत, अगदी गावागावात, तांड्या तांड्यावर, वस्ती वस्तीवर जाऊन अनुभव घेतला, असं कधी झालं नाही. शरद पवारांच्या बाबतीत मात्र निश्चितच आहे, त्यांना सगळी माहिती आहे.
पण यांना सहानुभूती होती हे कशावरून ठरवलं आणि कोणी ठरवलं होतं? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शरद पवारांवरती आम्ही वारंवार व्हिडिओ केलेत की ज्या माणसांनी दोन दोन वेळा पक्ष फोडलेले आहेत, काँग्रेसमधून बाहेर पडले, पुन्हा काँग्रेसमध्ये आले आणि पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यांचाच पक्ष म्हणजे दरोडेखोराच्या घरामध्ये दरोडा झाल्याच्या नंतर तक्रार काय करायची? कशासाठी सहानुभूती असेल की ज्या माणसांनी पक्षच पक्ष फोडून तयार केलेला होता त्या माणसाचा पक्ष जर फुटला तर त्याच्या बाबतीत सहानुभूती असेल कशी? आणि दुसरा उद्धव ठाकरेंचा मुद्दा होता. अतिशय साधे दोन मुद्दे आम्ही वारंवार उपस्थित करत आलेलो आहोत. हिंदुत्वाचा जो मुद्दा होता एकनाथ शिंदेंनी उपस्थित केलेला, कोणी उद्धव ठाकरे आजही त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीयेत. जर उद्धव ठाकरे हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बोलायला तयार नसतील, जो मूळ वारसा आहे बाळासाहेबांचा की ज्यांनी अतिशय ठामपणे तो मुद्दा लावून धरलेला होता, राम मंदिर आंदोलनामध्ये अतिशय पुढं जाऊन वारंवार अतिशय म्हणजे काय म्हणता येईल संपूर्ण भारतामध्ये भाजपबरोबर जाण्याची तयारी दाखवणारा पहिला पक्ष म्हणजे शिवसेना आहे. बाकीचे सगळे तेव्हा भाजपला अस्पृश्य समजत होते. अकाली दल एक नंतर तयार झाला. दीर्घकाळ टिकलेली अशी ती युती आहे. आता एका अर्थाने एकनाथ शिंदे तिकडे जाऊन त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे की आपण भाजपचे कसे नैसर्गिकरित्या असे सहकारी आहोत. उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्यावं की तुमचे ही जी सगळा वारसा होता तो तुम्ही प्रत्यक्ष सोडून दिल्याच्या नंतर तुम्हाला सहानुभूती असेल कशी? म्हणजे मला हा मुद्दाच कळायला तयार नाही. तुम्ही जेव्हा तुमच्या पक्षाचा हिंदुत्वाचा मूळ मुद्दा होता आणि तुमचं पक्ष संघटनेच्या वरती राष्ट्रवादीचे पालकमंत्री कसे हल्ले करतायत हे तुमच्याच कार्यकर्त्यांनी केलेली तक्रार होती. या दोन मुद्द्यावरती एकनाथ शिंदेंनी जो वेगळा विचार केला आणि त्या पद्धतीनं पूर्णच्या पूर्ण पक्षच हायजॅक केला, तुम्ही ह्याच्यामध्ये सहानुभूती उद्धव ठाकरेंना असेल कुठून? त्या कमी झालेलं हिंदूंचं मतदान आणि मुस्लिमांनी एकगट्टा केलेलं मतदान ह्याच्या आधारावरती तुम्हाला तात्पुरता जय 2024च्या लोकसभा निवडणुकीत मिळाला, ही गोष्ट बरोबर आहे. आणि तरीही जेव्हा की तुम्ही शिवसेना सडली म्हणत होता तेव्हा तुमचे 18-18 खासदार निवडून येत होते आणि महाविकास आघाडीमध्ये 9 निवडून आलेले आहेत फक्त. म्हणजे तरीही तुमचा स्ट्रायकिंग रेट हा कमीच झालेला आहे, तरी नुकसानच झालेलं आहे, पण ते ठीक आहे. मग याच्यामध्ये सहानुभूती कुठून आली? आणि दुसरा शरद पवारांचा मुद्दा आहे. शरद पवारांसाठी सहानुभूती असेल कसं काय? तुम्ही वारंवार पक्ष फोडणे, तोडाफोड करणे, ज्यांना आता आठवत नाही त्यांना मी परत आठवण करून देऊ इच्छितो. शिवसेना कोणी फोडली पहिल्यांदा? शरद पवारांनी फोडली ना. छगन भुजबळ बरोबर शिवसेनेचे जे आमदार गेले शरद पवारांनी फोडले होते ना, त्या शरद पवारांचा पक्ष फुटल्यावर सहानुभूती कशी असेल? जनता दल कोणी फोडलं? मी तुम्हाला आज परत त्याचं उदाहरण सांगतो. एकूण 14 त्यांचे आमदार होते, त्याच्यातले 5 आमदार आमच्या शेतकरी संघटनेचे जनता दलाच्या तिकिटावर निवडून गेलेले होते. आणि या 14 पैकी नेमके 9 कुठले फुटले माहिती? आमचे नसलेले जे आमदार होते 1990ला निवडून आलेले, ते 9च्या 9 आमदार फुटले. बबनराव पाचपुते वगैरे बाकी सगळे जे मूळ तथाकथित समाजवादी पुरोगामी सगळे होते ते फक्त आमचे 5 आमदार बाजूला राहिले आणि नंतर स्वतंत्र भारत पक्ष नावाचा पक्ष शरद जोशींनी स्थापन केला. जनता दलाच्या चिन्हावरती जनता दलाच्या सोबत जाऊन आम्ही 1990ची विधानसभा निवडणूक लढवली होती. महाराष्ट्रात तिरंगी लढती झाल्या होत्या. सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेसला फटका बसला होता की त्यांचं बहुमत गेलं आणि 141 आमदार निवडून आले होते, फक्त बहुमत मिळालेलं नव्हतं काँग्रेसला. शरद पवार तेव्हा काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसचे मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री असताना निवडणूक लढवली. केंद्रामध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार होतं, 1990ची गोष्ट आहे. या शरद पवारांनी हा पुरोगामी असलेला जनता दल 14 आमदारांचा, त्याच्यातले 9 फोडले आणि 9च्या 9 हे तथाकथित पुरोगामी जुने समाजवादी या पक्षामधले होते. मग जर त्या शरद पवारांचा पक्ष फुटला असेल तर सहानुभूती असेल कुठून? मी दोन्ही मुद्दे फार स्पष्टपणे तुमच्या समोर ठेवतो, याच्यातला भावनिक भाग बाजूला ठेवा. ज्या पवारांनी दोनदा काँग्रेस फोडली, ज्या पवारांनी शिवसेना फोडली, ज्या पवारांनी जनता दल फोडलं, त्या पवारांचा पक्ष त्यांचाच पुतण्या पूर्णच्या पूर्ण पक्ष घेऊन जात असेल तर पवारांसाठी सहानुभूती आहे हा निष्कर्ष काढला कुठून? सहानुभूती येईल कुठून? ज्यांनी वारंवार काँग्रेसला धोका दिला, अगदी आत्ता म्हणजे 2024च्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस ही पडकी हवेली आहे हे वाक्य शरद पवारांचंच आहे. तुम्ही तुमचं हे वर्तन राहिलेलं असताना त्याच काँग्रेसबरोबर, त्याच UPA आघाडीमध्ये, त्याच आता इंडिया आघाडीमध्ये, त्याच काँग्रेसला बरोबर घेऊन महाविकास आघाडीमध्ये तुम्ही असता. तुम्ही जर अशी जोडतोड करणार असाल, चोराचोरी करणार असाल, तोडाफोडी करणार असाल तर तुमच्या बाबतीतही तेच घडलं. जो काय शीशे के घर में रहने वाले दूसरे पे पत्थर फेका नहीं करते असा जो तो डायलॉग आहे ना हिंदीमधला, तसं आहे ते. तुम्ही जर हेच करणार असाल 24 तास तर तुमच्या बाबतीत घडलं तर तिच्या बाबतीत सहानुभूती कशी असेल? एखादा दुसरा निष्ठावंत राजकीय नेता असला असता आणि त्याचा जो पक्ष अशा पद्धतीनं फुटला असता तर लोकांची सहानुभूती असं आपल्याला म्हणता आलं असतं. आणि दुसरं उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष तुम्ही हिंदुत्वाचा विचार सोडला आणि ह्या सगळ्याचा पुरावा कुठून मिळाला माहिती आहे का? आम्ही काल त्याच्यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ Analyser लोकनीतीवरती केलेला आहे, तुम्ही जरूर पाहतो. सुहास पळशीकर नावाचे समाजवादी विचारवंत आहेत. समाजवादी म्हणण्याच्यापेक्षा डावे, डावे म्हणण्याच्यापेक्षा भाजप संघ मोदींना विरोध करणे हा एक कलमी कार्यक्रम असलेले विचारवंत. आणि ते जेव्हा असं लिहितात की काँग्रेसचा हा शेवटचा गड कसा ढासळला, म्हणजे आता लक्षात काय येते तुमच्या, जे जे सगळे हे लोक प्रत्यक्ष ज्यांनी काँग्रेस इतक्या वेळा दोन वेळा फोडून बाकी सगळं केलं आणि त्यांना आता सगळ्यांना उमाळा शरद पवारांच्या बद्दल सहानुभूती म्हणून यायला लागलेला होता या लोकांना. आणि जेव्हा की 2024च्या विधानसभेमध्ये हे पूर्णपणे आकडेवारीतून, तेव्हा तरी निदान जागा फक्त वाढल्या होत्या, आकडेवारी जवळपास तीच होती, 1% फरक आहे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये. 2024च्या विधानसभेनं ह्याच्यावरती last nail on the coffin म्हणतात, शेवटचा खिळा ठोकला तसं 16% फरक आहे, 14% मतं फिरलेली आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांनी तुमचा जो भंपक, हा फक्त राजकीय पराभव नाहीये, या सगळ्या डाव्या पत्रकारांचा हा पराभव आहे की ज्यांना सहानुभूतीच्या लाटा शरद पवार आणि उद्धव ठाकरेसाठी दिसलेल्या होत्या, त्यांनी हा खोटारडेपणा केला होता. त्यांचा खोटारडेपणा 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या जास्तीच्या जागांमुळे टिकून तरी राहिला, भले प्रत्यक्ष मतदान टक्केवारी मतदान तेवढंच होतं तरी. पण आता झालं असं की टक्केवारी मतदानही घसरलं जागेंच्या बरोबर, त्याच्यामुळे यांचं पितळ उघडं पडलं आणि आता ते काही बोलायला जागा नाही उरलेली. ज्या ह्या सगळ्या सहानुभूतीच्या लाटा तेव्हा उसळलेल्या होत्या त्या आता त्यांना कुठल्या वाटा फुटल्यात ह्याच पत्रकारांनी उत्तर द्यावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.